महाराज, कोण्या गावून आला हो तुम्ही?
उद्याला.
कोणत्या गावला गेलता हो?
आम्ही महाराष्ट्र पंढरपूर.
पंढरपूरला गेलता हो? अहो, चालाव का यालाव तिकडून?
चला यायला.
चालाव यालाव. किती दिवसासाठी चालाव आता?
आता उद्या.
उद्या. तुम्ही मग पंढरपूरला जाताना गाणं म्हणलाव का नाही पंढरपूरला गेल्यावर?
हो.
कोणतं म्हणलाव?
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल सांगाला सांगा.
हां. संत मंडळी जाता जाता.
संत म्हातारी जाता जाता, संत म्हातारी जाता जाता, कळा बेबीना कळा बेबीना, पंढरपूरच्या विठोबाला, पंढरपूरच्या विठोबा, सांगा हया सांगा हया.
हां, अजून आणि ते दुसरं गाणं ह्याचं?
फक्त हे पंढर असते, पंढरपूर असंच असते.
पंढरपूरचं असलं की असंच असतंय.
पंढरपूर असंच गाणं असते.
आणि ते बरं ह्याचं दुसरे गाणं म्हणा की मग.
कोणतं?
काय म्हणते तर ते यशोद्याच्या तान्ह्या बाळा.
ते दुसरं असतो.
काय म्हणा, काय होत नसते.